त त गाईज, क गाईज, न गाईज, अ अ गाईज.
तर मंडळी, अजय बंगाळीची कॉमेडी अशी सुरू राहणार आहे, जी मी सुद्धा बघतो, तुम्ही पण पहा आणि पाहायला विसरू नका. हसताय ना, हसायलाच पाहिजे. शनिवार आणि रविवारी रात्री साडेनऊ वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
गाईज, आज लागणार आहे आपला फर्स्ट एपिसोड, आज आणि उद्या. तर इथं चालल्यात बाहेर, त्यांचं काय तर डिस्कस चालू आहे, कुठं तर चालल्यात त्यांनी, पाहुण्यांकडे चालल्यात. काय तर घेतले पिशवीत
काय नाही, सियाचं लहान बिस्किट घ्या.
होय का खायला. तुम्हाला दाखवतो इथं आता आमच्यासाठी काढलेले आहेत मँगो आणि हे आहेत ह्या वर्षीचे शेवटचे मँगो, कारण की आता आळ्या व्हायला लागल्यात.
मी बघितलं ते ह्याच्यात ते फेकताना आळे होते त्यात.
होते ना, हा लई आंब्यात आळ्या झालत्या, मग मम्मीने सगळे फेकले आणि जे चांगले होते तेवढ्याचा रस होऊ शकणार नाही म्हणले एवढ्याला, तर असं चिरून सगळ्यांना ठेवलं खायला. तर हे अनन्यासाठी, हे माझ्यासाठी, तर हे आम्ही दोघं खाणार आहे. तिचं पीठ म्हणून झालं की खात्या, मी आता घेतो. सो चला गाईज, शेवटचं तुम्ही खाल्ला की नाही नक्की सांगा. मला तर मँगो लय आवडते. गाईज, काल आम्ही डीमार्टमधून हे बिस्किट आणले होते, दोन पुढे पॅकेट. ते आज मी पॅकेटमधलं खोलून हे भरणीमध्ये ठेवाले बघा. याचं का कारण आहे ठेवायचं तर तुम्हाला दाखवतो. हे जे प्लॅस्टिक आहे की नाही, हे हे जे प्लॅस्टिकमध्ये बिस्किट होतं ह्या, आणि ह्या प्लॅस्टिकमध्ये हे प्लॅस्टिक काय होते, तुकडं होत्यात. मग आपण काय करतो, एक एक लहान बाळ असतात आणि तुकडं ते चुरा चात वगैरे काय असंच खातात ना, मग ह्याचे तुकडं ते जाऊ नये पोटात म्हणून मी हे काढून हे बघा, एवढे एका पॅकेटचं काढले, एक राहिले आता. आता हे खोलून टाकणार बाबा बिस्किट ह्यात. तर अशा आयडिया करावं. लास्ट टाइम आम्ही बघितलं की प्लॅस्टिकची चुरा राहिलेली, ही एकदम हलकं प्लॅस्टिक असते, एकदम तुकडं तुकडं पडण्यासारखं. त्यामुळे मग आम्ही काय केलं, हे तुकडं पडायलाच नको, काढूनच टाकतो म्हणलं. आता मी आता चहाबरोबर घेतली खायला आणि आता काढतो हे बघा. आज लागणार आहे आपला फर्स्ट एपिसोड, आज आणि उद्या. म्हणजे हा ब्लॉग उद्या पडणार तर काल आणि आज, हां बरोबर आहे, दोन दिवस. मग आज आपण दिसणार आहे कलर्स मराठीवर. सो आज तुम्ही बघितला आम्ही टी व्ही दुरुस्त करायला टाकलेली, कारण की टी व्ही खराब झाल्या पूर्ण आपली ते. तर आम्ही गेलो, पण अशा कंडिशनमध्ये पूर्णच खराब झाल्या ते टी व्ही, काय दुरुस्त करायचं ह्याचं नाही, नवीनच घ्यायला लागणार असं आहे. सो मग आम्ही म्हटलं, विचार केला की आता एवढ्याशा कामासाठी आता लगेच घ्यायला नको टी व्ही, अजून काही कोण यूज नाही, कोण बघत नाही, काय नाही आपल्या घरात टी व्ही. त्यामुळे म्हणलं आम्ही थांबलो <laughs> टी व्ही घ्यायची. मग आलो आम्ही टी व्ही घेऊन, आता ही लावले शोला, टी व्ही चालू आहे, टी व्ही कोण बघतच नाही, नुसतं अडकून टाकले आता. बाकी सगळं चांगलं आहे, थोडंफार त्यात जरा खराब आल्या ते लवकर होणार नाही म्हणले ते, जाऊ दे म्हणलं. मग आज आता एपिसोड आम्ही सगळे फोनवरच बघणार आहे, तर तुम्ही पण नक्की बघा टी व्हीवर, फोनवर, कलर्स मराठीवर.
रात्री नऊ वाजता. हसताय ना हसायलाच पाहिजे. हे सांगायचं होतं तुम्हाला की टी व्हीचं काय झालं, कारण की मी सांगितलं नव्हतं ना. आणि ते बिस्किट बघितलं तुम्ही, ते बिस्किट ठेवलं. लास्ट टाइम आम्ही बिस्किट जेव्हा आणलेलं ना, त्यात चुरा, असं चुरा असं आपण कधी कधी घेतो ना खायला, चुरा खायचं नसते, टाकून द्यायचं असते. पण जस्ट मी असं हातात घेतलं तर बघतो तर प्लॅस्टिकचे तुकडं त्यातले, त्या खालच्या टोपणाचे. मी म्हणले लय डेंजर आहे की लहान मुलांनी बघणार नाही, डायरेक्ट खातील, आपल्या माघारी पण खाऊ शकतात ना. त्यामुळे मग बिस्किट ते आणलं होतं. आता गेलतोच आम्ही डीमार्टला, मग घेऊन आलो ते बिस्किट. तर मग ते भरणीमध्ये मम्मीला विचारलं भरणी पहिला कुठली आहे का, हो मोठी एवढी घावली, त्यात ठेवले सगळे बिस्किट. गाईज फायनली आज आणि उद्या तुम्हाला मगाशी सांगितलं लागले, तर आता आम्ही बघत बसलोय. आपले टीव्ही खराब आहे तुम्हाला मगाशी सांगितलं, तर सगळेजण आपण स्टँडला लावून ट्रायपॉडला लावून मोबाईल सगळे बघत बसले लाईव्ह जिओ टीव्हीवर. जिओ टीव्हीवर ज्याला लाईव्ह बघायचं त्याने जिओ टीव्हीवर बघा. आणि आम्ही उद्या एंडला दिसणार आहे, उद्या किंवा आज तर कंटिन्यू दिसत राहणार, उद्या पण दिसत राहणार. एंडला आपलं जास्त असणार आहे, सो एंडला मिस करू नका, कंटिन्यू बघा. हा इकडे पप्पा बसले. तर गाईज बघितला तुम्ही आजचा एपिसोड नऊ वाजता चालू होतोय आणि दहाला संपतोय. सो आजचा एपिसोड बघितला आणि आता आहे उद्याचा एपिसोड, तर संडेला तुम्ही नक्की बघा नऊ वाजता. हसताय ना हसायलाच पाहिजे कलर्स मराठीवर. जास्त प्रमोशन करावं आपण पण दिसणार आहे. तर गाईज आता आम्ही सगळे फॅमिली मिळून बघितलं एक एपिसोड. आता उद्याच्या भागाची वाट आहे आणि सग हा आणि उद्याच्या भागात आम्ही सगळेजण स्टेजवर दिसणार आहे.
उद्याच्या भागात आम्ही स्टेजवर दिसणार आहे.
विनर झालोय आणि त्यात आणि त त गाईज, क गाईज, न गाईज, ओ ओ गाईज, आहा गाईज, उहू गाईज. हा बोला.
असं पण की का- काल काल आम्ही अ, उद्या मी
डिचिकताना
उद्या मी.
म्हणजे उद्या आजचा ब्लॉग हा उद्या येणार आहे, त्यामुळे तुम्हाला आजच बघायला लागणार, आज संडे असं सांगावं. सो कंटिन्यू बघा. चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. विहान रडायला लागलाय. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघत राहा हसताय ना हसायला Ajay Bangale comedy आणि हसताय ना हसायलाच पाहिजे. Bye bye.